कोगनोळी हायस्कूलमध्ये दहावी विद्यार्थ्यांना शुभेच्छा, निरोप समारंभ. ज्ञान हीच सर्वोत्तम संपत्ती आहे, जी जीवनभर तुम्हाला साथ देते आणि ज्ञान दिल्याने ते वाढते, म्हणूनच आयुष्यभर ज्ञानवंत रहा, अशा शब्दात श्री वीरकुमारजी पाटील शिक्षण प्रसारक मंडळ कोगनोळीचे सचिव व युवा नेते पंकज पाटील यांनी दहावी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कोगनोळी हायस्कूल येथे दहावी विद्यार्थ्यांना निरोप समारंभ व शुभेच्छा कार्यक्रम मध्ये बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक एस. एफ. अलगुरे यांनी केले. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी बोर्ड परीक्षेला बसणाऱ्या दहावी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. AP Kulkarni, Varsha Navale, R. R. Kurhade यांनी मनोगत व्यक्त केले. इयत्ता दहावी विद्यार्थ्यांनी शाळेबद्दलची कृतज्ञता व्यक्त करीत शाळेला 75 खुर्च्या भेट स्वरूपात दिल्या. यावेळी R. A. Dongre, R. R. Navale, Malge sir आदी शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. अमोल आवटे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.